नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. लडाख येथे हिंसाचार झाल्याच्या बातम्या आल्या आणि माझी स्मृती थेट सोळा वर्ष मागे दोन हजार नऊ साली जाऊन पोचली. त्यावर्षी थ्री इडियट्स नावाचा एक फार चांगला चित्रपट प्रदर्शित झाला होता. भारतीय शिक्षण पद्धतीतल्या दोषांवर या चित्रपटामध्ये चांगल्या प्रकारे प्रकाश टाकला होता. रणछोडदास श्यामलदास छाछड रँचो हा त्या सिनेमातला एक हुशार विद्यार्थी घोकंपट्टीच्या ऐवजी प्रत्यक्ष हुशारी आणि विज्ञानाची समज म्हणजे काय हे त्याच्या माध्यमातून दाखवलं गेलेलं आहे. पुढे लक्षात येतं की हा रणछोडदास म्हणजेच रँचो याचं खरं नाव सिनेमातलं फुंगचुक वांगडू असं आहे. सिनेमाचा शेवट हा लडाखमध्ये झालेला आहे आणि आज लडाख हेच बातम्यांच्या केंद्रस्थानी आहे. सोनम वांगचुक या पर्यावरणवादी व्यक्तीचं आणि वैज्ञानिकाचं नाव गेले दोन दिवस बरंच घेतलं जात आहे. हे सोनम वांगचुक हे वैज्ञानिक म्हणून हे त्या सिनेमामुळे लोकांच्या परिचयाचे झाले, फोकस झाले. हेही मान्य केलं गेलं आहे की त्यांच्यावरच आधारित, त्यांच्या व्यक्तिमत्वावर आधारितच हा फुंगसुक वांगडू उभा केलेला आहे. वांगडू आणि वांगचुक हे पुष्कळसं साधर्म्य असलेलं उच्चारण आहेत. आता हा जो सिनेमा केला हा एक वैज्ञानिक पर्यावरणवादी जो लडाखसारख्या एखाद्या दुर्गम भागामध्ये आपलं कार्य करतो, त्याचं कार्य जनतेसमोर यावं या प्रांजळ भावनेनं केला का तो एक लंबा खेळ होता, गहरी चाल होती की सोनम वांगचुक यांचं व्यक्तिमत्व उजळ करायचं हे मात्र नेमकं सांगता येणार नाही. तशा प्रकारचा कुठला आरोप त्या चित्रपटावर मला करायचा देखील नाही, पण विचार मनात येतात.
आणि आता अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत. दोन हजार अठरा साली Himalayan Institute of Alternate Ladakh या सोनम वांगचूक यांच्या संस्थेला शासनानं जवळपास दीडशे एकर जमीन दिली. त्या जमिनीच्या बदल्यामध्ये एक वर्षाच्या आत चौदा कोटी रुपये हे लीजचे भरायचे होते, ते त्यांनी आजतागायत भरलेले नाहीत. ही संस्था त्यांनी युनिव्हर्सिटी ग्रांट्स कमिशन द्वारा मान्यता प्राप्त एखाद्या युनिव्हर्सिटीला संलग्न करायची होती, तीही त्यांनी केलेली नाही. फक्त दोन वर्षाच्या आत त्या ठिकाणी एक इमारत बांधून उभी करायची ही एकच अट त्यांनी पूर्ण केली. मधल्या काळामध्ये त्यांनी राजकीय आंदोलनांना सुरुवात केली. काय आहेत त्यांच्या मागण्या? पूर्ण राज्याचा दर्जा लडाखला द्या. जोपर्यंत तीनशे सत्तर तिथे सुरू होतं तोपर्यंत यांच्या तोंडातनं तीनशे सत्तर विरुद्ध एक ब्र सुद्धा कधी निघाला नाही. आता तीनशे सत्तर निघालं, लडाख हे वेगळं राज्य झालं, तर यांना कंठ फुटले. आणि मग त्यांनी मागणी सुरू केली, त्याच्यासाठी उपोषण सुरू केलं, पूर्ण राज्याचा दर्जा द्या. बरं, तेवढीच त्यांची मागणी नाही, इथे विकास कामं होता कामा नयेत, कारण त्यातनं पर्यावरणाला हानी पोचेल अशी त्यांची मागणी आहे. इथे पर्यटन नको, त्यातनं इकडच्या संस्कृतीला आणि पर्यावरणाला हानी पोचेल अशी ही त्यांची मागणी आहे. खरं तर जगभरात सगळीकडे पर्यटनाला उत्तेजन दिलं जातं, कारण त्यातनं स्थानिक लोकांची मिळकत वाढते, संपत्ती येते. लोकांना तिथे उद्योग, नोकरी हे पर्यटनातून मिळतात, त्यातनं शासनाला देखील महसूल मिळतो. म्हणून पर्यटन क्षेत्र वाढावेत असा सगळ्याच ठिकाणी जगभरात प्रयत्न केला जातो. यांना मात्र ते नकोय. तिकडच्या स्थानिक लोकांच्याकडे संपत्ती यावी यालाच ते विरोध करतायत. ज्या विकास कामांचा विचार देखील अजून सरकार करत नाही ती विकास कामं नकोत म्हणून म्हणतायत. यासाठी त्यांनी मागच्या वर्षी जवळजवळ वर्ष सव्वा वर्षापूर्वी एक उपोषण केलं. हे उपोषण जेव्हा केलं तेव्हाच लक्षात आलं की हा डाव्या लोकांचा आवडता अजेंडा आहे. जिथे कुठे विकास होत असेल तिथे पर्यावरणाच्या नावाखाली त्या विकासाला अडथळे निर्माण करायचे हे देखील तेच करत होते.
त्यांना ही जी जमीन दिली गेली त्याचे जे चौदा कोटी रुपये भरायचे होते, आज सात वर्ष झाली. दोन हजार अठरा साली जमीन दिली होती, एक वर्षाच्या आत त्याचे पैसे द्यायचे होते, आज सात वर्ष झाली त्यांनी अजून त्या जमिनीचे पैसे दिलेले नाहीत लीजचे. ती त्यांनी संस्था कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाला संलग्न केली नाही आणि त्यामुळे त्या त्यांच्या संस्थेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचंच नुकसान झालं, लडाखी विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. कारण तिथे शिकून उत्तीर्ण झाल्याचं जे प्रमाणपत्र त्यांना दिलं जातं, या प्रमाणपत्रांना नोकरीच्या बाजारात काहीच मान्यता मिळत नाही. हे कुठल्याही युनिव्हर्सिटी संलग्न नसलेल्या संस्थेचं प्रमाणपत्र असल्यामुळे त्यांना बँकेची कर्ज देखील मिळत नाहीत. त्यामुळे जमीन घेतली, त्याचे पैसे दिले नाही, ती संस्था मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीला संलग्न केली नाही आणि लडाखच्याच विद्यार्थ्यांचं नुकसान केलं. पर्यावरणाचं नाव काढत इथे विकास प्रकल्प नकोत म्हणून विरोध करून लडाखच्या प्रगतीलाच ते खीळ घालायचा प्रयत्न करतायत. त्या ठिकाणी पर्यटन नको असं म्हणत स्थानिक लोकांची समृद्धी ते अडवतायत आणि आत्ता पुन्हा त्यांनी उपोषणाला सुरुवात करून याच मागण्या केल्या. खरं तर ती संस्था नावारूपाला यावी, सरकारकडे त्याचे पैसे देऊन ती संस्था पूर्णपणे त्याची जमीन ही आपल्याला मिळावी, संस्था एखाद्या चांगल्या युनिव्हर्सिटीला संलग्न करावी यासाठी प्रयत्न न करता हे सद्गृहस्थ राजकीय आंदोलन करत बसले आणि मग अटी पूर्ण केल्या नाहीत म्हणून शासनानं त्यांना दिलेली जमीन त्यांच्याकडनं मागच्याच महिन्यात एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काढून घेतली. आता त्याचा राग म्हणून हा हिंसाचार घडवण्यात आला का, याची माहिती चौकशी अंती मिळेलच. पण कालपासनं आणखीन काही बातम्या आणि आजच्या दिवसभरात आणखीन काही बातम्या आलेल्या आहेत. लडाखचे नायब राज्यपाल यांनी एन डी टी व्हीला दिलेल्या मुलाखतीत काही माहिती सांगितली. त्यांनी असं म्हटलं की एफ सी आर ए म्हणजे विदेशी देणग्या घ्यायच्या असतील तर एफ सी आर एचं लायसन्स घ्यावं लागतं, मान्यता घ्यावी लागते. एफ सी आर एची मान्यता नसताना देखील त्यांच्या संस्थेला विदेशातनं पैसे आलेले आहेत. त्यातले काही खाती त्यांनी लपवलेली आहेत आणि या पैशांची रक्कम ही काही कोटींच्या घरात आहे. त्यांची वैयक्तिक देखील जवळपास नऊ खाती आहेत, त्यातली काही खाती लपवलेली आहेत, त्यामध्ये देखील काही कोटी आलेले आहेत, अशी माहिती तिकडच्या नायब राज्यपालांनीच टीव्ही समोर दिलेली आहे. दुसरी अशी बातमी आली की नेपाळ आणि डोडामधून काही तरुणांना लेहमध्ये आणलं गेलं हिंसाचार करण्यासाठी. जवळपास दीडशे तरुणांना सुरक्षा बलांनी अटक केलेली आहे. त्यांची चौकशी होईलच. त्यामुळे ही काल झालेली ही संस्था ही जेन झेडच्या मागे लपवण्याचा प्रयत्न फसलेला आहे. सगळं आता उघड होऊ घातलेला आहे. सोनम वांगचूक यांनी देखील जी भाषणं केलेली आहेत त्याच्यामध्ये बांगलादेशात झालेलं सत्तांतरण, हिंसक सत्तांतरण, नेपाळमध्ये जेन झीच्या नावाखाली झालेलं आंदोलन याची उदाहरणं देत तिकडच्या तरुणांना उत्तेजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते देखील व्हिडिओ समोर आलेले आहेत. त्यामुळे असं वाटतं की हा हिंसाचार घडवण्यात त्यांनी घाई केली का आणि त्यामुळे यांचं सगळं बिंग आता फुटणार आहे का आणि हे असं करतायत याची शंका अनेकांना गेल्या वर्ष दीड वर्षापासून होती. ही शंका खरी होतीये का? अशा प्रकारचे विषय हे आता समोर येत आहेत. पुढच्या काळामध्ये लेह लडाखमध्ये काय काय होतं हा लक्ष ठेवण्यासारखा विषय असेल. ही माहिती जर आपल्याला पटली असेल, ही माहिती जर अधिक लोकांना व्हावी असं वाटत असेल तर शेअर करा. ही माहिती जर आपल्याला पटली असेल तर लाईक करा. या विषयाबद्दल आपल्याला जर का काही म्हणायचं असेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.